राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अद्यापही काही जागांवरून घटक पक्षांमध्ये वाद आहे. त्यामुळे अद्यापही काही जागांवर महाविकास आघाडीचे तर काही जागांवर महायुतीचे उमेदवार जाहीर झाले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं काल उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यामध्ये पाच आमदारांच्या नावांची घोषणा केली असून निलेश लंकेंना अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र लोकसभेच्या मैदानात माढ्यातील तिढा अद्यापही कायम आहे. त्यामुळे माढा मतदारसंघातील उमेदवारासाठी वेट अँड वॉच अशीच भूमिका दिसून येते. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र निंबाळकर यांच्या उमेदवारीला मान खटावमधून ramraje naik nimbalkar यांनी विरोध दर्शवलाय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उमेदवाराबाबत चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि रासपचे प्रमुख sharad pawar यांनी mohite patil यांच्या घरात उमेदवारी देण्याची चर्चा तयारी दर्शवली आहे. त्यानुसार धैर्यशील मोहिते-पाटील यांनी तयारीही केली असून गाव भेटी आणि प्रचाराच्या दौऱ्यातून लोकांचं मत ते जाणून घेत आहेत. त्यातच जयसिंह मोहिते-पाटील यांनी आम्ही तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार अशी घोषणाही केली आहे. त्यामुळेच शरद पवारांच्या उमेदवारीच्या यादीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पाच उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये बारामती आणि दक्षिण दक्षिण अहमदनगर मतदारसंघातील उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात आली असून माढा मतदारसंघ अद्यापही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. म्हणूनच माढ्यातून कुणाला तिकीट मिळणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांना बारामती, खासदार अमोल कोल्हे यांना शिरूर, निलेश लंके यांना नगर दक्षिणमधून, वर्ध्या इथून अमर काळे आणि दिंडोरीतून भास्करराव भगरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शिरूर मतदारसंघात आता अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील सामना रंगणार असल्याचं स्पष्ट आहे. दरम्यान महायुतीकडून अद्यापही बारामती आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही. तर सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून लवकरच त्याची अधिकृत घोषणा करण्यात येईल आणि तसंच तेथील उमेदवार जाहीर होणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.